नमस्कार, आज आपण बघतोय चमचमीत आणि झणझणीत असा misal pav. Misal pav बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण मटकी शिजवून घेऊ. तर इथे मी एका भांड्यात तेल गरम करून घेतलंय आणि त्यात थोडंसं जिरं टाकून घेतलंय. जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यात हळद आणि हिंग टाकून घेतलंय. आता याच्यात एक मोठी वाटी मी मटकी घेतली आहे, साधारण 200 ग्रॅम एवढी ही मटकी आहे. ही मटकी अशा पद्धतीने मी या तेलामध्ये किंवा या फोडणीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतली आहे. हे बघा, मटकी छान एकजीव झाली की मग ह्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण 2 ग्लास एवढं मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून मटकी अगदी व्यवस्थित शिजेल. चवीपुरता मीठ याच्यात टाकून घेतलंय आणि आता साधारण 10 ते 15 मिनिटं ही मटकी मी मध्यम गॅसवर शिजवून घेणार आहे, किंवा मग मटकी शिजेल इथपर्यंत आपण ही मटकी शिजवून घ्यायची आहे. आता मटकी शिजलेली आहे. आता आपण बघू पुढची प्रोसेस. एका कढईमध्ये मी साधारण अर्धी वाटी खोबरं घेतलंय बारीक चिरलेलं, आणि खोबरं अशा पद्धतीने मी भाजून घेतलंय. खोबरं भाजून झाल्यावर ते मी साईडला काढून घेतलंय. आता याच्यात 1 ते 2 चमचे म्हणजे छोटा चमचा तेल टाकून घेतलंय. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून या तेलामध्ये मी परतून घेतले. सोबतच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा हे सगळं ह्या कांद्यांसोबत मी परतून घेते. कांदे अगदी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, कांदे भाजून झाले. आता याच्यातच आपण जे मगाशी खोबरं भाजून घेतलं होतं ते मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून मी वाटून घेणार आहे. आता एका कढईमध्ये 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झालं की मग ह्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचंय. ह्यानंतर आपण जे खोबरं आणि कांद्याचं वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलात टाकून घ्यायचंय. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला छान तेल सुटत नाही आणि याचा रंग बदलत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकताय इथे हे वाटण अगदी छान परतून झालेलं आहे, त्याला तेल पण सुटलंय आणि त्याचा रंग पण बदललेला आहे. आता याच्यात मी 1 चमचा धनेपूड टाकून घेतली आहे, अर्धा चमचा हळद, 1 ते 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, सोबत 1 चमचा मिसळ मसाला. मिसळ मसाला जर आपल्याकडे अवेलेबल नसेल तर आपण गरम मसालाही इथे टाकू शकतो. हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय.
अशा पद्धतीने हे 2 ते 3 मिनिटं छान आता परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालेलं आहे. त्यानंतर याच्यात आपण जी मटकी शिजवून घेतली होती ते मी इथे टाकून घेतली आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अशा पद्धतीने ही मटकी या मसाल्यामध्ये छान मिक्स झालेली आहे. आता याच्यात आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे साधारण 2 ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे, पण मीठ आपण मटकी शिजवताना सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मध्यम गॅसवरती आपल्याला ही भाजी छान उकळू द्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय हे मटकीची भाजी ते छान उकळलेली आहे आणि त्याला छान तरी सुटलेली आहे. आपल्याला हवं तर आपण ही तरी बाजूला काढून घेऊ शकतो, जेणेकरून मिसळमध्ये आपल्याला वरून ही टाकता येईल. तर इथे हा जो रस्सा आहे मटकीचा हा तयार झाला आहे. आता आपण हा गॅस बंद करू आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊ. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यात मोहरी टाकून घ्यायची आणि त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की मग याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. हा एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा मी इथे वापरलेला आहे. कांदा आता छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे जोपर्यंत तो गोल्डन ब्राऊन रंगावर येतो. कांदा परतून झालेला आहे. आता याच्यात मी हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेते. हिरवी मिरची आपण आपल्या अंदाजानुसार टाकू शकतो, आपल्याला किती तिखट भाजी हवी आहे त्या अंदाजाने. आता हिरवी मिरची सुद्धा कांद्यासोबत छान परतून घेतली आहे. हे परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा हळद मी इथे टाकून घेतली आहे. आता हिंग आणि हळद या तेलामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. आता याच्यात उकडलेले बटाटे अशा पद्धतीने कुस्करून टाकून घ्यायचे. तर मी इथे 4 छोटे बटाटे उकळून घेतलेले होते आणि ते साल काढून अशा पद्धतीने कुस्करून याच्यात टाकून घेतलेले आहेत. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलंय आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनिटं ही भाजी आपल्याला छान मिक्स करत शिजवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित एकजीव करत जायचं आहे. तर आता एक 3-4 मिनिटांनंतर आपली भाजी इथे छान व्यवस्थित शिजलेली आहे, छान मिक्स झालेली आहे. आता आपल्या दोन्हीही भाज्या तयार आहेत. आता आपण बघू की मिसळ कशी बनवायची ते. तर इथे ताटामध्ये मी आधी बटाट्याची भाजी काढून घेतलेली आहे. पहिली लेअर आपण बटाट्याच्या भाजीची करणार आहोत. त्यानंतर टाकायचं आहे याच्यावर फरसाण. आपल्याकडे जे फरसाण अवेलेबल असेल ते आपण टाकू शकतो. त्याच्यावरती आपण जी मटकीची भाजी बनवून घेतली आहे त्यातली मटकी टाकून घ्यायची आहे. यानंतर मटकीची तर्री किंवा जो आपण रस्सा सार बनवून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे.
हे बघा अशा पद्धतीने. आता याच्यावरती पुन्हा फरसाण टाकून घेतलंय. आपल्याला पाहिजे त्या अंदाजाने आपण इथे फरसाण टाकू शकतो. ह्याच्यावरून आपण टाकून घेतला आहे मस्त बारीक चिरलेला कांदा आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कांदा, लिंबू याच्यासोबत आणि गरमागरम पाव ह्याच्यासोबत आपली ही गरमागरम चटपटीत अशी मिसळ तयार झालेली आहे. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.